नमस्कार. त्रास देणाऱ्या लोकांशी कसं वागावं आज हे आपण पाहणार आहोत. आपल्या आयुष्यात अशा काही लोकांची न चुकता भेट होते जे आपल्याला नाहक त्रास देत असतात. त्यांच्या बोलण्यात किंवा वागण्यात चिडचिडपणा, टीका किंवा टोमणे असतात. अशा लोकांशी बोलणं, संबंध ठेवणं या गोष्टी आपली मानसिक शांतता टिकवताना खूप आव्हानात्मक ठरतात. पण हे लक्षात घ्या की त्यांच्या वागण्याचा आपल्यावर किती परिणाम होईल हे पूर्णतः आपल्याच नियंत्रणात असतं. आपण योग्य मार्गाने आणि संयमाने वागलो तर हे त्रासदायक अनुभव टाळता येऊ शकतात. पुढील दहा उपाय तुम्हाला अशा लोकांशी योग्य रीतीने वागण्यास मदत करतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला उपाय, शांतता हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. कोणी कितीही त्रास देत असलं तरी शांत राहणं हे त्याचं उत्तर असतं. त्रास देणाऱ्या लोकांचा उद्देश असा असतो की तुम्हाला चिडवायचं आणि मग तुमच्या त्या मनस्थितीचा फायदा स्वतःसाठी करून घ्यायचा. ते असं वागून तुमच्यावर अंकुश ठेवत असतात आणि त्यांचा हा डाव सफल होणार नाही. शांत राहिल्याने तुम्हाला परिस्थिती विचारपूर्वक हाताळता येते. त्यांच्याशी वाद घालण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित करा. यामुळे त्यांना समजेल की तुम्ही त्यांना भाव देत नाहीत. लक्षात ठेवा, शांतता म्हणजे दुर्बलता नाही, तर ती तुमची आत्मशक्ती आहे. शांत राहून तुम्ही त्यांना तुमच्या सहनशीलतेने प्रत्युत्तर द्या. दुसरा, त्यांच्या वागण्याला स्वतःला लावून घेऊ नका. म्हणजे अनेक वेळा या लोकांचा त्रास हा त्यांच्या वैयक्तिक भावनांचा परिणाम असतो. त्यांच्या या वागण्यामुळे स्वतःला कमी लेखू नका. प्रत्येक व्यक्ती आपल्या समस्यांमुळे त्रस्त असतं आणि त्याचा राग इतरांवर काढतो. त्यांच्या बोलण्याचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या वागणुकीकडे तटस्थपणे पहा. जर तुम्ही त्यांच्या त्रासदायक वागणुकीकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही त्यांच्या सापळ्यात अडकणार नाहीत आणि त्यामुळं तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक बळकट बनाल. आणि तिसरा, संयम राखून बोला. अशा लोकांशी उघड वाद घालण्याऐवजी त्यांना ठराविक शब्दात शांतपणे उत्तर द्या. आपल्या मर्यादांचं भान ठेवून संवाद साधा. जर ते वारंवार त्रास देत असतील तर त्यांना स्पष्ट शब्दात सांगा की त्यांचं वागणं तुम्हाला त्रासदायक वाटत आहे. संयम राखल्यानं त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना उत्तर देण्याचा तुम्हाला मोह होणार नाही आणि तुम्ही त्यांच्यावर तुमची मानसिक ऊर्जा वाया घालवणार नाहीत. संयम ही तुमची खरी ताकद आहे. ती तुम्हाला परिस्थितीचा ताळमेळ साधण्यास मदत करते. अशा वागण्याने कदाचित तेही हळूहळू आपले वागणं बदलतील. चौथा उपाय, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देणं टाळा. जर कोणी सतत त्रास देत असेल तर त्यांच्या बोलण्याला फार महत्त्व देऊ नका. त्यांना उत्तर न देता त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा. त्रास देणाऱ्या लोकांना त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी प्रतिसाद हवा असतो. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि यामुळं तुम्ही मैं भला और मेरा काम भला अशा प्रकारे वागू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करता येईल. दुर्लक्ष करणं म्हणजे समोरच्याला थेट प्रतिसाद न देणं, पण त्याचवेळी काही वेगळी परिस्थिती निर्माण झालीच तर ती हाताळण्यासाठी स्वतःला तयारही ठेवा.
पाचवा, सरळ सीमारेषा आखा. तुमच्या आणि त्यांच्या वागण्यातील मर्यादा स्पष्ट ठेवा. त्यांना सांगा की त्यांचं वागणं किंवा बोलणं तुमच्यासाठी योग्य नाही. त्यांना तुमच्याशी असं वागण्याचा अजिबात अधिकार नाही. असा स्पष्टपणे संवाद साधल्यास पुढील वेळी ते तुम्हाला त्रास देण्यापूर्वी दहा वेळा विचार करतील. सीमारेषा आखल्याने तुम्हाला तुमचे स्वतःचं मानसिक आरोग्य नीट ठेवता येईल आणि दुसऱ्यांना तुमच्याशी योग्य रीतीने वागायला शिकवता येईल. नाहीतर अशा लोकांच्या सहवासात सहन करत राहिलात ना तर मग तुमचा कार्यभाग बुडाला म्हणून समजा. मर्यादा आखताना हे लक्षात ठेवा की तुमच्या शब्दांमध्ये जबरदस्त आत्मविश्वास असावा. यामुळं ते तुम्हाला घाबरून राहतील आणि पुढं ते तुम्हाला त्रास देण्याचं थांबवतील. सहावा उपाय, त्यांना चुकांचा आरसा दाखवा. काही वेळा त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या चुकीच्या वागण्याची कल्पना नसते. त्यांना वाटत असतं आपण कुठे चुकलो, मी तर बरोबरच वागतोय किंवा मी बोलतोय. अशा वेळी योग्य पद्धतीनं त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव करून द्या. त्यांना संयमानं आणि आदरानं सांगा की त्यांच्या वागण्याचा तुमच्यावर काय परिणाम होतो आहे. हे सांगताना चिडचिड करू नका, कारण हे सांगणं तुमच्या शांततेसाठी आहे, वादासाठी नाही. यामुळं कदाचित ते त्यांच्या वागण्याचा विचार करतील. मात्र ते ऐकत नसतील तर तुम्ही पुढे वाद घालणं टाळा. सातवा उपाय, स्वतःला नकारात्मक भावनांपासून दूर ठेवा. त्रास देणाऱ्या लोकांच्या नकारात्मक वागणुकीचा तुमच्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या बोलण्यावर किंवा वागण्यावर विचार करत बसण्याऐवजी स्वतःला सकारात्मक गोष्टींमध्ये गुंतवा. त्यांची ती वाईट सवय आहे, त्यांचं ते कर्म आहे, दुसऱ्यांना त्रास देण्याचं, वाईट बोलण्याचं, त्याचं फळ त्यांना भोगायचंच आहे. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेच्या जाळ्यामध्ये स्वतःला अडकून घेऊ नका. तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्यात वेळ घालवा. यामुळे तुमचा तणाव कमी होईल. सकारात्मकतेने विचार केल्यास तुम्हाला त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटणार नाही. आठवा उपाय, त्यांच्या अशा वर्तनाचं कारण शोधा. ती व्यक्ती इतर सर्वांना सोडून नेमकी तुम्हालाच त्रास देत आहे म्हणजे नक्की तुमच्यात आणि तिच्यात काहीतरी बिनसलं आहे. जर तुम्हाला तसं काही आठवत नसेल तर नकळतपणे तुम्ही त्यांना दुखावलं असू शकतं किंवा त्यांच्या दुःखा दुखत्या नसेवर हात ठेवला असू शकतो. म्हणून कोणताही निर्णय घ्यायच्या आधी त्यांच्या वागण्याचा इतिहास लक्षात घ्या. जर ते सातत्याने अशा प्रकारे वागत असतील तर त्यांच्या त्रासदायक वागण्याला वाद घालून प्रतिसाद देण्याऐवजी एकदा त्यांच्याशी बोलून पहा. जर तरीही त्यातून काही मार्ग निघत नसेल तर सरळ त्यांच्यापासून दूर राहा. हा सर्वोत्तम उपाय ठरेल. नववा, खूप गरज भासली तर मदतीसाठी वरिष्ठ व्यक्तीला सामावून घ्या. जर तुम्हाला असं वाटत असेल की त्यांच्या वागण्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जात आहे तर विश्वासू मित्र, वरिष्ठ व्यक्तीला यात सामावून घ्या. योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाने परिस्थितीत सुधारणा येईल. तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप कधीकधी परिस्थिती शांत करण्यासाठी प्रभावी ठरतो. ती व्यक्ती त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला वेगळ्या प्रकारे तुमचा दृष्टिकोन शांतपणे सांगू शकते. आणि दहावा उपाय, स्वतःची मानसिकता मजबूत ठेवा.
अशा लोकांशी चांगलं वागणं हा तुमच्यासाठी एक जीवनाचा धडा असू शकतो. त्यांच्या वागण्याचा आपल्या मानसिक शांततेवर परिणाम होऊ देऊ नका. स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. तुमची मानसिकता मजबूत असल्यास त्यांचा त्रास तुम्हाला नकारात्मकतेच्या गर्देत ओढू शकणार नाही. स्वतःवर विश्वास ठेवल्यास कोणत्याही अडचणी, प्रसंगाला सामोरं जाणं सोपं होईल. मित्रांनो, त्रास देणाऱ्या लोकांशी सुद्धा नीट वागणं ही एक कला आहे. त्यांच्या वागण्याचा तुमच्या जीवनावर किती परिणाम होईल हे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. शांतता, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचा योग्य वापर करून तुम्ही अशा लोकांशी जशास तसं मात्र सकारात्मक पद्धतीनं वागू शकता. त्यांच्या त्रासदायक वागण्यानं तुमचं मनोबल खचू देऊ नका. लक्षात ठेवा, अशा लोकांना बदलणं तुमच्या हातात नसलं तरी त्यांच्याकडे तुम्ही कसे पाहता, कसा प्रतिसाद देता यावर मात्र तुमचं पूर्ण नियंत्रण असणं. स्वतःची मानसिकता मजबूत ठेवा, कारण तुमची शांतता आणि आनंद ही तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला आनंदी ठेवायला कोणीही येणार नाहीये. अशा लोकांच्या वागण्यामुळं तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होण्यापेक्षा त्याचा असा अनुभव घेऊन तुम्हाला अधिक मजबूत व्यक्ती म्हणून पुढे जाण्याची संधी मिळते. तसंच प्रत्येक व्यक्तीची वागण्याची पद्धत त्याच्या अनुभवांवर आधारित असते. कधीकधी त्यांच्याकडे सहानुभूतीने पाहणंही गरजेचं असतं. त्यांच्या वागण्याचा राग किंवा चिडचिड न करता त्यातून काहीतरी सकारात्मक शिकण्याचा प्रयत्न करा. शेवटी काय, तर अशा काही लोकांची योग्य पद्धतीनं वागणं तुम्हाला जीवनातील इतर मोठ्या समस्यांशी सामना करण्यासाठी तयार करत असतं. शांतता, संयम आणि सकारात्मकता या मूल्यांवर आधारलेले जीवन अधिक समाधानकारक आणि आनंदी असतं. म्हणून कोणत्याही परिस्थितीत स्वतःचा आत्मसन्मान आणि मानसिक शांतता टिकवून ठेवा, कारण तीच तुमच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचं जीवनही असंच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.